वरवंटा घेतला.
हे काय आणलं
वरवंटा हाटला चेचायला.
चेचायला? चला लॉलीपॉप एक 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 जाऊ दे. आता कोणाच्यात मोठा येणार कोणाच्यात छोटा येणार ते आम्हाला माहीत नाही. बाहेर भरपूर गडबड चालू आहे आणि आपण तोपर्यंत वाढून घेऊया त्यांना. पुढे द्या. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. तर आता बघा, आज जेवायला पण आपले गेस्टने डायरेक्ट डिनर नाही. आता मी आता मी फ्रीच आहे, माझ्याकडे एक दोन तास फ्री आहे. तरी मी आता डीमार्टला चाललो आहे. मला जे जे गोष्टी वाटतात ना की ते आपले रेग्युलर लागतात ते आणून ठेवतो, कारण या गोष्टीसाठी पण परत घाई करायला लागते. बाकी सर्व आपापला नाश्ता करतात आहेत, रेडी होतात ते सर्व. इथे बघा आपण नारळ घेतले आहेत, पंधरा नारळ आहेत हे. आपले गॅसचे तांदूळ आणि गहू, साखर आणि मसूर डाळ, साबुदाणे. आता आपली गाडी डीमार्टवरून आली. आता आपण चाललो आहे आत्तेला घ्यायला, मामाला घ्यायला, त्यांची दोन मुलं आहेत त्यांना घ्यायला, आणि आपण सर्व घरी येणार आहे आणि एक सर्व मिळून एक recipe बनवणार आहे, ते तुम्हाला पण आम्ही दाखवू. आणि बाकी समोरचा रस्ता बघा किती मस्त वाटतो इकडे गावात. टर्निंग बघाल ना एकदम छान वाटतं, सावली एकदम मस्त. इथे आल्यावर असं वाटतं खरोखर गावात आल्यासारखं.
मी तुला पाठी टाकते, ये इकडे माझ्याकडे.
बसा. ते बाईकवर येतात आहे?
होय.
ओके
रिक्षावाल्यान फसवले ना अचानक, त्याच्यामुळे वांदे झाले.
ओके चालेल चला.
हम्म, झाली.
ए बाबड्या,
गावातला फणस आलेला आहे चालत या.
ए अंशू,
काजल welcome होऊन जा सर्वांना आंबे कापून देतो. हो आंबे खाता खाता ना? चला छोटे मुलं खातील ना आंबे.
कोयती लागते
बापरे भरपूर मोठा आहे
हिच्यावरच घ्यायची लागेल तो.
हे पाठ घे तो उन्हात बसून तो बघ.
कालू मारे ना धरून तुला. ती दोघं रागवलेत एकमेकांवर.
पाठ घे.
ए ओंकार, ती बघ कालू आणि ते आपल्या ह्याला एक होते.
ते बघ दोघं दिसले. मी गेलो की मग अजून ते लोक मस्ती करणार मध्ये.
म्हणूनच त्याला सांगितलं.
फणसाची भाजी.
लागलेलं आहे. गेल्या वर्षी दोन तीनच होते.
काय करे? काढू की
बोला, याचे गरे काढायचे आहेत म्हणा.
काढू का?
परवा मी पप्पू विचार होते घेऊया काय, नको बोललो.
हां, आता हे सर्व एक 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 काढायला बसा सर्वांनी.
कधी बस पण मग काढायला. हे ना छोट्याला नको घेऊ बाई.
चला एक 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 गरे काढून दाखवा आम्हाला. असे एक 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 काढायचे का आपण?
हो. मला चालू व्हायला नाही येत.
तरी हा किती किलोचा फणस होता हा?
सहा सात किलोचा होता.
हे बघा. आणि हे हाताला तेल लावल्याशिवाय आपण काढायचे नाही, नाही तर सर्व हाताला चीक लागणार. सर्वांनी हाताला तेल लावलेलं आहे बघा, तेल इकडे घेतलेलं आहे.
आज नको मध्येच.
आता इकडे फणसाची भाजी बनवणार आहे आणि पूर्ण त्यांचं सोडून झालेलं आहे सर्व.
मी करू ना, आम्ही गेला तर
बघा हे हे गर आहे आणि हे आपण सर्व गुरांना टाकणार. सर्व जाणार आहे गुरांना.
हा नाही नाही, हा याच्यातला पाव आहे ना,
हे बघ.
हां,
हा गुरांच्या घशाचा घशाला अडकतो, त्याच्यामुळे हा आपण टाकू शकत नाही त्यांना.
मग तो मग हा आपण वेगळा काढून घ्यायचा आणि बाकी मासे आता वहिनीच्या हातात घेते ते सर्व आपल्याला टाकायचं आहे
हा वेगळा काढायचा आणि हे बाकी सर्व गुरांना घालायचं आहे. हा टाकायचा आहे.
गुरांना. सुजली भाजी बघितली होती कधी मुंबईला? नाही ना? तिच्या आतमध्ये बघा आमच्या सर्वांच्या जेवणाची तयारी सुरू आहे. इकडे आपलं हे वरण बनतंय का काय?
तिखट डाळ, तिखट डाळ भात आणि भाजी.
तिखट डाळ, येस, फणसाची भाजी. त्यासोबतच आज वार असल्यामुळे सर्वांना आपल्याकडून चिकन पार्टी. चिकन पण आणतो, तेच बनवणार आहेत त्यांच्या पद्धतीने. हा, तर आपण चिकन आणूया आणि बघूया ते कसे बनवतात ना पटापट असं. चला बघा, वेस्ट पण आम्ही इकडे डिवाइड करतो. बघा हे आपले गुरं खाऊ शकतात म्हणून तशी साईडला ठेवलेत. हे बघा, हे सर्व खाणारी गोष्टी साईडला ठेवले आणि हे न खाणारी म्हणजे त्यांच्या घशाला अडकतात म्हणून आम्ही हे साईडला ठेवले बघा. आणि ती पूर्ण परातभर झाली आहे. चला आता जिकडे बैल गुरं येतात तिकडे आपल्याला हे टाकायचं बघा.
चल ठेवते बाय.
हा समोर येतात तिथेच.
हा.
आता किती हवी ना, बाकीचे काय ते ठेवायला द्या.
आपल्याला पुरेल एवढी घ्या.
सगळी कोण खाणार असेल तसं.
आणि मी चिकन आणतोय, चिकन खाणारे वेगळे आणि भाजी खाणारे वेगळे. तू भाजीमध्ये आहे ना? हां. <laughs> पन्नू तू काय खाणार, चिकन का हे मिक्स खाणार? मिक्स हे भाजी,
काय वा आनंद.
फणसाची भाजी असली ना की आम्ही फक्त फणसाचीच भाजी खातो, म्हणजे जेवण त्या दिवशी काहीच नसतं. भात वगैरे केलेला असतो तो आम्ही खात नाही. तो फणसाची भाजी दिवसभर रात्रीपर्यंत फक्त भाजी, तीच
फक्त भाजीच खायची.
मी पण मी पण नाही भाजीच खाते, मग
मजा असते खायला गावात.
हां
जेवत नाही, खाली भाजीच खायची.
जेवण नाही, भाजी चपाती काय, फक्त फणसाची भाजी.
मग हेच मला सांगायचं होतं की जेव्हा ही भाजी असते तर फक्त भाजीच, चपाती भात डाल काहीच नाही.
भाजी काहीच नाही खायचा, दिवसभर हेच खात राहायचं.
हेच हेच दिवसभर खात राहायचं. हां
ती मजा असते खायची त्या महिन्यात.
होय.
आता हे तुम्ही इकडे काय करत बसला आता? हे
आता हे अर्धी ठेवणार आहे, थोडीशीच करणार आहे. आता हे सोलून का काढायचे, अख्खे अख्खे गरे काढणार आणि आटला वगैरे घेऊन सोलून हे पाती आहे ना फणसाची,
अख्खे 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 काढून ठेवते
दाखवा एक दोन सोलून मला कसे काय म्हणताय ते.
ही काढायची. हे असं काढायचं आहे.
अच्छा वरती वरचं आहे ते आपल्याला काढून ते आपल्याला यूज नाही करायचं, घ्यायचं नाही ते आपल्याला.
हां, हे ते घ्यायचंच नाही आहे. आणि ह्या आतमध्ये हे राहतं ना, हे पोसकड, ते काढायचं काढायचं.
हां ते पण आतलं पण काढायचं.
मग ते आपलं जसं जेवढी गरे हवेत, मोठे हवेत लहान हवेत तसे.
आणि असे केल्याने कसे लवकर शिजतील ते, पटकन शिजतील.
हां,
हां हे वरचे वरचे जे असे हे आहे ते आपण काढून टाकणार आहे सर्व, बरोबर. आणि त्यातले हे बिया
त्यात नंतर चेचायच्या आणि त्याची वरची साल काढायची.
ओके समजलं.
वरवंटा घेतला, वरवंटा हाटला चेचायला.
हे काय आणलं चेचायला? हां
वहिनी हडका घेऊन खाली
गादीवर घेऊ नका
बुबुला
फडकान डबल म्हणजे हे नाही म्हणून.
वहिनी.
हा,
आजची फणसाची भाजी एवढी एवढी टेस्टी होणार आहे ना सर.
फणसाच्या भाजीत चिकन टाकणार आहेस काय?
हा.
<laughs> तसं नाही, आज किती माणसांचा हात लागलाय बघ त्याला.
होय.
तीन चार फॅमिली एकत्र आली. काय आलं काजल आपल्याला?
टँकर.
नाही जीवात जीव. बाप रे, टँकर ना आला की आम्हाला इकडे भरपूर भीती वाटते. आलो आलो,
टाकायचं.
चला जोड्यानी चला पाणी भरायला गावी. नाही खरं खरं लि लिटरली सांगतो, कधी कधी ना भीती वाटते पाणी नसला की, कारण आपले गेस्ट असतात, माणसं असतात. चला आगे बढो, पाणी भरणे गो. ह्याच्यात टाक काजल, हे बघ ह्याच्यात टाक, हे ह्याच्यात कमी असेल मग नंतर मग त्याच्यात टाकूया आपण, ह्याच्यात टाकूया ह्याच्यात. हां हां बरं.
आता बघा मी परत गाडीत बसलो. आपली गाडी किती उपयोगी होते बघा. आजची डेट सांगतो आठ मे आणि आज वार आहे बुधवार. तर तुम्हाला एक सांगतो बघा, आपल्याकडे फणसाची भाजी तरी बनते, पण गावातले सर्व व्यक्ती जे आपल्याकडे आले आहेत ते फणसाची भाजी रोज खातात. रोज म्हणजे रोज, म्हणजे आता ह्या महिन्यात तरी. तर आज वार आहे तर वार कसं चुकवायचं आपण. तर सर्वांसाठी मी आणायला चाललो आहे चिकन. तर आपण चिकन ग्रेव्ही पण बनवूया, फ्राय पण बनवूया आणि आपण भातासोबत आणि वरणसोबत आपण खाऊया. म्हणजे ज्यांना फणसाची भाजी खायची, म्हणजे इवन तुम्हाला पण विचारतो मी, तुम्हाला फणसाची भाजी खायची आहे का तुम्हाला चिकन ग्रेव्ही चिकन किंवा फ्राय चिकन खायचं, तसं सांगा आणि तसं तुम्ही चूज करा. हे आपले सोळा पीस बरोबर. आणि हे किती पीस? एक दोन तीन चार सहा आठ. आणि हे आपलं वेगळं एक किलो वेगळं. इथे बघा नवीन प्रकारची आम्ही भाजी करतोय, ज्याच्यामध्ये कांदे वापरणार आहे आणि आपण वेफर पण वापरणार आहे. का वेफर पण वापरणार आहे माणूस.
लसूण आहे.
हां हे बघ, हे जे ग्रेव्ही टाईप तुम्ही बनवा, फ्राय टाईप आमच्या टाईपने खावा तुम्ही. आम्ही जसं बनवतो ना होमस्टेला, हे सर्व फ्राय करते वेगळे, म्हणून ते बरोबर तसे आणलेत मी.
त्याच्यासाठी लॉलीपॉप टाईप.
हां तर लॉलीपॉप टाईप म्हणून त्याला कापायला वेळ लागतं. म्हणजे आपण पूर्ण दोन कोंबडी घेतली की त्यातले लॉलीपॉप वेगळे केले आपण.
बरोबर आहे.
म्हणजे फ्रायचं मग असं हे शोधायला नको, डायरेक्ट लॉलीपॉप फ्राय केले आपण आपल्यासाठी. आमच्या फॅमिलीमध्ये कसे महिला तर हुशार आहेत जेवण बनवायला, पण पुरुष पण तेवढेच हुशार आहेत. तुम्ही कोणते पदार्थ सर्वात बदा बनवता ना, मा वहिनीलाच विचारतो, कोणते पदार्थ सर्वात जास्त चांगले बनवतात?
म- मच्छीचे प्रकार असतात ते छान छान बनवतात.
मच्छी स्वतः पकडतात पण आणि बनवतात पण ना?
हा हा, मटण वगैरे चिकन वगैरे ते सगळं तेच बनवतात सुंदर.
मीठ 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 कमी आहे.
मीठ कमी आहे बोलले. <laughs>
मीठ टाकलं होतं मी, शक्यतो करून माझ्या हातून मीठ कमीच पडतं.
त्याला मीठ कमीच पाहिजे ना, ब्लड प्रेशर कमी होतं मग.
हा.
हां बरोबर, चला मीठ पण टाकलेलं आहे. आणि बघा हे व्यवस्थित सर्व चिकन धुवून घ्यायचं.
हो.
मला सुरुवातीला वाटलं तिकडे वरण ठेवलंय का काजल, आता डाव आता बघितलं तर मी मला हटलं ती शिजायला ठेवली ती. झालीत
खाऊन बघ.
जरा गरम आहे.
पूज पूजा म्हणते काजल राख आहे तिकडे.
हम्म. आता ते तेवढं शिजेल ती बरोबर.
हे आपले झाले ना शिजून सर्व.
आता शिजत आहेत हे, आता गरे शिजायला टाकायचे.
पाणी आपण ठेवलं असेल ना, पाणी किती ठेवलं ह्याच्यात टाकलं.
पाणी याच्यातलंच पाणी आहे ना, ते त्याच्यात टाकलं आहे, म्हणजे दुसरं पाणी ठेवायला नको.
हां बरोबर बरोबर. आता आपल्या तरी किती वेळ लागेल ह्याला?
एक दहा मिनटं
दहा मिनटं. आणि नीट झाकून ठेवायचं आपण.
झाकून ठेवायचं.
हा मग टाकू नकोस.
बघूया शिजले आहेत.
शिजले काय?
गरम आहे.
अरे देस बाबा मोबाईल
ही बघा, ही आमच्या मम्मीच्या आवडीची भाजी.
दे.
हे हटलं आहेत.
हे हटला आहेत, अजून भाजी शिजायची आहे.
माझ्याकडे मला नाही.
हा, हे बी आहेत आतमधले फणसाचे.
हे हटलामध्ये हळद आणि मीठ टाकून हटला शिजवून घेतलेले आहेत.
हो बरोबर.
हा, थोडे शिजवून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये मिक्स करून गरे आणि हे हटला एकत्र भाजी बनवायची.
ती दोन्ही कॉम्बिनेशन भाजी असते ना दोघांची.
हा, एकत्र
हवं तर असे पण तुम्ही सुरुवातीला खाऊ शकता, जास्त भूक लागली असेल, राहत नसेल तर.
खाऊ शकतो. हा हा, राहत नसेल तर.
लाडावर आहे ना.
हां, इथे आमच्या पद्धतीचं चिकन फ्राय, बरोबर ना?
होय.
एक त्यांची पद्धत आहे, एक आमची पद्धत, दोन्ही खाऊन. हे होमस्टेची पद्धत आहे, म्हणजे आपल्या होमस्टेमध्ये गेस्टला कसं आवडतं तशा प्रकारे इथे मॅरिनेट केलं आपण. ओके, ह्याचा आपण आगळ नाही वापरत ना?
हिंग घ्यायला
नाही नाही,
नाही.
पाहिजे आणि ते मसाल्याचा डबा तसाच न्यायला
आलं लसूण पेस्ट.
ओके, आता आपण पाच सात मिनिटांनी उघडलं आहे ना.
मसाल्याचा डबा घे. हम्म.
चुलीवरती भाजी होणार आहे का चुलीवरती चिकन होणार आहे?
चुलीवरती भाजी होणार पहिली.
हा ना.
हम्म.
आज आणि आज आपल्या इकडे काय फॅमिली पार्टी, व्हेज नॉनव्हेज दोन्ही.
होय, दोन्ही.
चला, ही बघा आपली चुलीवरती ही आपली भाजी गेली. ही आपण तिथे थोडी उकडून घेतलेली आहे, बरोबर.
उकडून घेतले म्हणजे इथे फोडणीला दिलं की लगेच एक
आता इकडे
जरासं एक.
पाच दहा मिनिटात ती ओके होते.
ओके, म्हणजे मसाला आपण मीठ आपण टाकणार आहे.
मसाला वगैरे टाकला की
तेलाचा अंदाज असेल ना आपला, किती आपल्याला
हो, आपल्याला जसं हवं तसं तेल.
आपल्याला पाहिजे तेवढं.
तेवढं.
कोणाला तेल जास्त लागतं, आप- काही लोक तेल कमी खातात.
हम्म.
होय.
तेलामध्ये सुरुवातीला आपण काय टाकलं?
मुंबई.
मोहरी पहिली,
मोहरी, मग लसूण,
मग कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता
कढीपत्ता आणि आपले किती कांदे?
चार कांदे.
चार.
चार कांदे.
प्लेस ना.
हे आपण टाकली हळद. हे आपलं गरम मसाला आहे ना.
हम्म.
ओके. तुला ही भाजी आव आवडली कशी, म्हणजे पहिल्यांदा कधी खाल्लेलीस अशी?
लहानपणापासून हीच भाजी खाते मी.
हां,
आंबे आणि फणस.
गावातच फेमस आहे.
हा, गावातच फेमस आहे ती भाजी, फेमसच. घरात घरात भाजी केली की कोण जेवत नाही.
कारण ते आहे आणि ते एकाच महिन्यात सीझन, म्हणजे ह्याच सीझनला ना.
हा, पावसापर्यंत.
आंबे पण त्याच वेळी असतात आणि फणस पण त्याच वेळी.
होय. पहिले आंबे होतात, नंतर फणस होतात.
बस ना आधी.
आणि हे सर्व संपल्यावर मग टायकुल्याची भाजी, <laughs>
नंतर टायकुल्याची भाजी.
आळू
<laughs> आळूची, आळूचा फतफता.
आळूची भाजी, आलूचा फतफता.
हा.
पहिलं.
इकडे आपण हिंग टाकतोय ना परत.
हिंग.
बस.
झालं काजल, कांद्याची भाजी झाली पाहिजे का?
आपण तेल कमी यूज केलंय जास्त करून.
कांद्याची भाजी झाली.
हां, तेल कमी आहे जरा याच्यात. चला आता हे आपण शिजवलेलं हटला टाकलं याच्यात. हे वेगवेगळे शिजवलेलं चांगलं नाही, ते एकत्र शिजणार नाही ती.
होय.
परवा पण आपण भाजी बनवली होती पण ती प्रमाण कमी होता. आज कसं प्रमाण, हां, आणि जेवढा आम्ही तो फणस कापलेला त्याच्यापेक्षा हे अर्धे घेतलेत.
कमी होत, थोडीशी भाजी होती. होय, अर्धे ठेवले फ्रीज मध्ये.
अर्धे कुठे ठेवले ते? तसे आपण किती दिवस ठेवून खाऊ शकतो?
राहतील चार पाच दिवस नाही ग स्वाती, आठ दिवस पण राहतील.
आठ दिवस सुद्धा राहू शकतात.
हम्म.
आपले पाहुणे गेस्ट आले की त्यांना करायला होईल भाजी.
आहे का बरं?
हे गावातले गावातले पनीर वाटतात आहेत. बरोबर ना काजल?
आणि ढवळणारी चांगली आहे.
बापरे, ज्यांना ही भाजी खरोखर आवडते ना ते व्हिडिओ बघून तर मग तोंडाला पाणी सुटेल त्यांच्या.
हा. होय.
आता आपलं चवीपुरतं मीठ.
म्हणजे पहिला हटल्यामध्ये आहे ना थोडा मीठ टाकलेला होता, त्याप्रमाणे टाकायचा.
बरोबर.
हम्म.
तर हे आपलं व्हेजमध्ये चिकन झालं,
बरोबर बरोबर.
बरोबर ना?
आता सीझनला लग्नाला फणसाचीच भाजी.
आता फक्त खोबरं आणि कोथिंबीर टाकायची आहे.
आता सीझनला लग्न होता ना, लग्नामध्ये ही फणसाची भाजी पहिली असते
आता एवढी नाही कोण लोक करत.
लग्नात
लग्नामध्ये.
मग लग्नाला आवडीने जात असतील माणसं आता.
खातात आवडीने. आता परत तुम्ही हा कोण विचारू नका, हा पप्पाच्या मामाचा मुलगा.
बरोबर.
हा, पप्पूच्या पप्पाचा मामाचा मुलगा, म्हणजे आपल्याकडे मामी आले आहेत ना, त्यांचा मुलगा.
हम्म. हां, उज्ज्वला ते.
डोंगरावरती आत्या आहे ना, हा तिचा भाऊ.
हां,
हा.
टेस्टिंग तुला करायला दिले तुला.
काय तिखट मीठ काय कमी.
आता आपण वरून खोबरा टाकला ना.
वरून खोबरं टाकलंय. झाली आहे भाजी, आता खोबरं.
चला आता इथे आतमध्ये बघा आपलं हे चिकन फ्राय अजून असतील ना पीस?
हो, ह्याच्यात टाकते.
दोन तवा फ्राय होतील, एक तिकडे एक इकडे. हम्म, खाली पेपर घेतलं म्हणजे घा हे नको लागायला का.
खाली लागेल ना, नाही तर ते.
काळं लागेल ना?
हो, वेफर घेतलेला टाकलात नाही तुम्ही भाजीमध्ये. इथे बघा आपली हे chicken lollipop, lollipop number one आणि हे लॉलीपॉप,
बस ते आणायचं नाही ना.
गरम आहे.
हे लॉलीपॉप नंबर टू. आणि इकडे आपण केळीचे पानं पण घेतली आहेत.
भाजीसाठी भाजी खाणार आता आपण केलीच्या पानावर.
डाय ओके, डायरेक्ट टोप उलटा काढाय उलटा करायचा.
हम्म.
भाजीला कलर मस्त आलाय.
कलर छान आला त्याला.
या बाई, ये.
सुनीची नाही येत का?
ए बाय, ये.
चला भाजी खायला बसा.
पंखा लाव जरा, थंड होऊ दे.
बघा गावची पद्धत आम्ही तुम्हाला दाखवतो. असे पूर्वी बसायचे, बनवणारे इकडेच पाहिजे.
चालू दे, चालू दे, चालू दे,
नाही, ये ये ये.
काका काका
चालू दे.
काका ये, काका ये.
आचार्यांनी खाल्ल्याशिवाय कसं खाणार सर्व? फक्त आपण लादीवर बसलो, असं रानात बसायचे माणसं खायला. तर या संपवा सर्वांनी मग आता असं.
खा, चांगले आहे, खा.
हा.
आम्ही खावा.
नकोय तुला?
खाता.
ते बघ पाण्याची बाटली आहे.
भेलवाला भेलवाला.
काजल बेलवाली आता कांदा कसे आता लवकर लागतात ना, म्हणजे पटापट प्रॅक्टिस झाली तिला ती आता.
सवय झाली, प्रॅक्टिस झाली.
कंटिन्यू.
हा
टोमॅटो लागेल तुम्हाला?
कांद्याची एक गोण सम
टोमॅटो पाहिजे?
टोमॅटो टाकूया.
पहिले लग्न झालं तेव्हा नाही एवढी.
होय, टोमॅटो टाकूया. नको ना,
ताई, हो ताई, जरा एक चमचा भाजी आणा.
नको ना?
हो ना, तुमच्या पद्धतीचं चिकन बघा. तुम्हाला टोमॅटो नाही आवडत ना जास्त?
टोमॅटो टाकतच नाही.
नाही ना?
हो, खाताना.
नाही खाणार आहे, खायला लागले.
होय, कधी खाल्लेली नाही आहे.
आवडलं का श्रेया आता?
नाही, मी श्रेयान कधी नाही खाल्लेली भाजी आहे, पहिल्यांदाच खातात आहे.
हम्म.
आवडली का ताई? ते आवडली तुला?
सुजलला बोलव खायला.
ए सुजलला.
सुजल जा खा जा.
अरे खाऊन बघ, मस्त झाली.
मी नको, मी नाही खात.
बघा चिकन पण हेच बनवतात. इकडे आपण जेवढं आपल्याला तेल पाहिजे तेवढं आपण तेल घेतलं. आता हे आपण
लसूण सोलून नाही घ्यायची कधी कधी.
पूर्ण साई सकट घेतल्यात का?
हा, साळी सकट घेतलेली आहे.
हा, साली सकट घ्यायची, त्यात चव लागते.
किती आहे तरी अंदाजे? चार पाच.
पाच सहा पकड्या घेतले.
ते पूर्ण एक गड्डी घेतली ना ती?
पूर्ण नाही, पाच सहा पकड्या घेतल्या.
पाच सहा बघा. आपला मसाला नॉर्मल घरातला हळद मसाला टाकायचा, मिक्स करायचा.
हा हा.
बघा वेगवेगळे शॉट तुम्हाला दिसतात, पण कॅमेरामॅन सर्वीकडे पाहिजे असतो. सर्वीकडे म्हणजे बेडरूममध्ये पण, बेडरूममध्ये इकडे काय चालू आहे बघा.
लसूण सोलायला बसले. संध्याकाळी सोलकढी आहे ना.
हां त्यासाठी.
हम्म, संध्याकाळी लागेल मग.
आणि त्यासोबत इथे चिकन प्रिपरेशन चालू आहे. इथे आपलं आपल्या हॉलमध्ये भाजी खाण्याचा कार्यक्रम सुरू आहे.
होय.
बरोबर, आता पुरती पुरेल सर्वांना, ते व्यवस्थित होईल. अरेंजमेंट केली आहे. आता खुर्च्या कोणी हलवायच्या नाही, बरोबर त्या अँगलने लावल्यात खुर्च्या, बरोबर ना? ह्याला ट्रायंगल सिस्टम म्हणतात. इथे एक खुर्ची लावली ना की हे ट्रायंगल झाला, त्रिकोण त्रिकोण.
इकडे या.
हां थोडं, हां अशी आहे इकडे. हां हां थोडं वाढेपर्यंत मग थोडं अंताक्षरी खेळा, काय करायचं ते करा. आपण गेस्टला कसं वाढतो पूर्ण प्रॉपर असं हे हे त्यांच्या पद्धतीचं जेवण झालं.
हा.
हां <laughs> चिकन त्यांच्या पद्धतीचं सर्व असे वाढ पूर्ण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. चला आता इथे बघा हे सर्व आपलं काय रेडी केलं काजल. हे तू चिकन वाढ आणि तोपर्यंत मी सर्वांना लॉलीपॉप वाढतो. इकडे बघा हे लॉलीपॉप पण आपले रेडी आहेत ना इकडे.
हा चालेल. हो.
ह्याचा पकड कुठे? पकडायला पकड
अच्छा आई पकड गायब झाली.
पकड कुठे गेली? लॉलीपॉप बघा लॉलीपॉप. चला लॉलीपॉप एक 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 जाऊ दे. आता कोणाच्यात मोठा येणार कोणाच्यात छोटा येणार ते आम्हाला माहीत नाही, बरोबर ना?
हे.
आम्ही बरोबर देतोय ज्याला द्यायचं आहे तसं सर्वांना सेम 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 सेम. ताटात बघा एक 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 वाढला जातं आहे. आणि भरपूर दिवसांनी आपल्याकडे सर्व आपले पूर्ण फॅमिली आली आहे ना.
हो.
फणसाची भाजी.
डाळ अशी एकच अशी सेपरेटली देतो बघा अशी, म्हणजे ज्यांना डाळ पाहिजे तर डाळ, नाहीतर अशी ताट बघा तसे वाढलेले आहे सर्व.
हम्म. डाळ घेतील. हम्म.
कोणालाच नाही, कोणालाच नाही.
डाल मस्त झाली घट्ट ना.
डाळ मस्त झाली डाळ. चिकन तर खातीलच पण डाळ पण तेवढं खातील.
दाल फ्राय झाली, दाल फ्राय झाली.
डाळ फ्राय झाली, डाळ तडका कशी देतो आपण तशी झाली.
हा तशी झाली आहे.
म्हणून असं हे प्रत्येकाच्या ताटात नाही देते, सेपरेटली असं मध्ये देतो.
नाही, सेपरेट दे.
म्हणजे आठ जणांमध्ये दोन दोन पण शेअरिंग करून घेतली तरी घेऊ शकतात ते, है ना, म्हणजे वेस्ट नाही जाणार.
होय. हा.
आणि तसे इकडे ताटं पण बघा सर्व रेडी झालेत.
पाणी येत नाही वरती.
बाहेर भरपूर गडबड चालू आहे आणि आपण तोपर्यंत वाढून घेऊया त्यांना.
होय.
विचार. ते त्यांनी आता राहतात तिथे गटारातलंच पाणी वर येतं.
एक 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 पुढे पुढे द्या.
जेव्हा आणि नंतर तुला नको ते आधीच काढून घे. चला दोघात खाऊ.
जेवायला मग जेवा, पाच झालं
नको. मग मगाशीच सांगितलं मला, तर इकडे बसायला लावलंस ना.
या
तुला भात नको आहे ना, मी आले.
सर्वांनी खावा. चला जेवायला घ्या. मग चिकन बनवलंय काकांनी आणि भात आणि चिकन बनवलं, दुसरा फ्राय बनवला काजलने. सर्वांनी जेवा. चला मिक्स भात.
दाल आहे ना.
हा डाळ पण आहे, डाळ डाळ हा
नको.
अरे का
ताट हवंय अजून एक?
नाही ताट नको आहे.
ताट झाले.
येस
मी नाही खात.
नाही ना.
हे बघा हे डाळ पण आहे. डाळ लागली तर घ्या, नाही तर चिकनच्या रस्स्याबरोबरच खावा. हाय सर्व चिकन बिकन आहे.